नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एम एच अपडेटवाला यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत की जो पीक विमा आजपासून वाटपास सुरुवात होणार आहे तो कोणत्या शेतकऱ्यांसाठी आहे, कोणते शेतकरी यामध्ये पात्र आहेत. ज्या शेतकऱ्यांचा दोन हजार बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस मध्ये पीक विमा जो आहे क्लेम झाला होता, त्यांचा पीक विमा मंजूर आहे, अशा शेतकऱ्यांना हा पीक विमा आता मिळणार आहे. आजपासून अकरा वाजेच्या नंतर हा कार्यक्रम संपन्न होईल, अकरा बारा वाजता. त्यानंतर हा पीक विम्याची जी रक्कम आहे ती थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वर्ग करण्यात येणार आहे. जसं की तुमची पीएम किसान सन्मान निधी योजना आहे, जसं की एक तारीख ठरवून तुम्हाला पीक जो पीएम किसान सन्मान निधीचा जो हप्ता आहे तो मिळतो, तसंच हा पीक विम्याचा हप्ता सुद्धा वितरण करण्यात येणार आहे. इथून पुढे असेच एका वर्षामध्ये तीन हप्ते, म्हणजे जस-, म्हणजे जसे पीएम किसान योजनेचा जो हप्ता असतो, जो एक तारीख ठरवून तो शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वर्ग करण्यात येतो, तसंच हा जो पीक विम्याचा हप्ता आहे तो पण एका वर्षामध्ये तीन वेळेस, म्हणजे आज हा हप्ता आता वितरण झाला, असाच पुढे एक तारीख ठरवण्यात येईल आणि त्या तारखेला जो उर्वरित हप्ता आहे तो वितरण करण्यात येईल. असेच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जी रक्कम आहे ती थेट आता डायरेक्टली जमा होणार आहे, शेतकऱ्यांना कुठे जाण्याची गरज पडणार नाही. अ, यामध्ये कोणकोणते शेतकरी पात्र असणार आहेत, तर ज्या शेतकऱ्यांचं दोन हजार बावीस, तेवीस, चोवीस मध्ये जो पीक विमा आहे, खरीप असेल किंवा रब्बी असेल, अ, फळबाग असेल, अशा शेतकऱ्यांना हा पीक विमा मिळणार आहे. अ, बरंच भरपूर शेतकरी होते ज्यांना दोन हजार बावीस, तेवीस, चोवीस मध्ये खरीप व रब-, रब्बी हंगामात नुकसान झाले होते, पण परंतु आतापर्यंत त्यांच्या जी रक्कम आहे ती बँक खात्यामध्ये वर्ग करण्यात आलेली नाहीये. यामध्ये आमचा पण जिल्हा आहे, भरपूर असे जिल्हे आहेत त्यामध्ये हा पीक विमा मंजूर झालेला आहे, परंतु, अ, मिळालेला नाही. अ, तुम्ही तुमचं स्टेटस सुद्धा चेक करू शकता. जर पीएम किसानचं ऑफिशियल वेबसाईट आहे त्यावरती फार्मर कॉर्नरवरती जाऊन तुमचा मोबाईल नंबर टाकून तुम्ही तिथं स्टेटस सुद्धा चेक करू शकता की पीक विमा तो मंजूर झालेला आहे खरीपचा, रक्कम पण दाखवत आहे किती रक्कम येणार आहे वगैरे, पण आणखी पण तो बँक खात्यामध्ये ट्रान्सफर करण्यात आलेला नव्हता. तर आज आजपासून तो बँक खात्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये ट्रान्सफर करण्यात येईल आणि तिथं, अ, एक ऑप्शन पण दाखवेल तुम्हाला, युटीआर नंबर जो अगोदर दाखवत नव्हता तो युटीआर नंबर सुद्धा आता दाखवण्यास सुरुवात होईल आणि हळूहळू ही प्रोसेस शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये म्हणजे जे स-, पात्र शेतकरी आहेत, अ, ज्यांचं खरंच क्लेम मंजूर झालेले आहे, जे ज्या शेतकऱ्यांना आपलं क्लेम मंजूर झालेलं नाही हे जर तपासायचं असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, अ, ऑफिशियल वेबसाईट जे पीक विम्याचे त्याच्यावरती जायचं आहे, फार्मर कॉर्नरवरती जायचं आहे आणि तिथं आपला मोबाईल नंबर व्हेरीफाय करून आधार नंबर टाकून तुम्हाला चेक करायचं आहे की तुमचा क्लेम मंजूर झालेला आहे की नाही. तिथं तुम्हाला दाखवेल पण किती अमाऊंट तुमची बँक खात्यात ट्रान्सफर होणार आहे आणि जर ट्रान्सफर झाल्यानंतर तिथे एक युटीआर नंबर असतो तो पण दाखवला जाईल. तर अशा पद्धतीने तुम्ही हा, अ, पीक विमा जो आहे आता तुमच्या थेट बँक खात्यामध्ये घेणार आहात. आजपासून याचा सुरुवात होणार आहे. अ, हळूहळू ही योजना जी आहे भरपूर शेतकऱ्यांना यामध्ये समाविष्ट करून घेण्यात येईल. अ, आता दोन हजार पंचवीसचा जो पीक विमा आहे तो त्याची लास्ट तारीख पण आलेली आहे. तर जे उर्वरित शेतकरी आहेत त्यांनी <clears throat> लवकरात लवकर फॉर्म जे भरून घ्यावे. तर शेतकऱ्यांसाठी ही महत्वाची एक आनंदाची बातमी होती की त्यांना आजपासून जे रखडलेले पीक विम्याचे दावे किंवा जी अमाऊंट होती ती आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वर्ग करण्यात येण्यास व सुरुवात होणार आहे अकरा वाजेच्या नंतर. हे अपडेट कसं वाटलं नक्की कळवा आणि अशाच नवीन नवीन अपडेट्स आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज बघण्यासाठी आमच्या एम एच अपडेटवाला यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.